छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी येथील शिक्षण गटसाधना समूह केंद्राच्या सभागृहामध्ये गटशिक्षणाधिकारी सुधीर खोडे यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल शिक्षकांनी आणि शिक्षक पतसंस्थेच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सुधीर खोडे सर यांचा भव्य सत्कार शिक्षक पतसंस्थेचे माजी अध्यक्ष प्रकाश गोटे यांनी केलाय. तर शिक्षक पतसंस्थेचे अध्यक्ष दीपक मोरे यांचा सत्कार नईम सर यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन केलाय. तसेच शिक्षक पतसंस्थेचे उपाध्यक्ष मोहम्मद नाझीम सर यांचा सत्कार गोपाळ वानखडे सर यांनी केलाय. यावेळी सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पूजन आणि हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामगीताचार्य रामदास गावंडे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश गोटे, रामदास गावंडे, विनय मानकर, सुरेश काळमेघ, शिलाताई आठवले, विस्तार अधिकारी सुशील अभ्यंकर, लिपिक संघटनेचे उपाध्यक्ष नितीन पवार, दिलीप कवटकर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी दिलीप कवटकर यांनी गट शिक्षणाधिकारी सुधीर खोडे सर यांना ग्रामगीता देऊन उत्कृष्ट कार्याबद्दल अभिनंदन केलंय. या सत्कार प्रसंगी सेवानिवृत्त शिक्षक प्रभाकर जावर्डीकर, सुरेश काळमेघ, मुख्तार खान, दीपक कवटकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. तर कार्यक्रमाला उपस्थित म्हणून गोपाल श्रीखंडे, संजय झाडे, नंदकिशोर पवार, गोपाळ वानखडे, संजय भडांगे, सुभाष वानखडे, राजेंद्र अभ्यंकर, अनिल मोहोळ, मोबिन सर, मोहीम सर यांसह शिक्षक वृंद आणि सेवानिवृत्त शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ब्युरो रिपोर्ट, अंजनगाव सुर्जी.